हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत करत आहे तुमचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आहे नागपंचमी आणि तुम्हाला सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तो नागपंचमीचं जास्त काही नाही, जे काही आपली पूजा असते तर ती मी मांडते आणि ती पण मी संध्याकाळी मांडते. तर आज पण जे काही आहे तर मी संध्याकाळीच पूजा मांडणार आहे. मला थोडंसं लादीचं वगैरे क्लिनिंग बाकी आहे. तर आता ऑफिसच्या कामामुळे ना दिवसभर तर मला काही वेळच भेटत नाही आहे, त्यामुळे मग मी ऑफिस आवर्सनंतर म्हणजे 6 वाजल्यानंतरच जे काही आहे थोडीशी लादी वगैरे क्लिनिंग तर ते करेल. आणि जसं मला दुपारी 4-5 वाजता टाईम भेटेल तर तसं मी स्वयंपाकाला पण सुरुवात करेल, कारण आमच्याकडे ना नागपंचमीला पुरणपोळीचाच नैवेद्य केला जातो. त्यामुळे सो आज आता बघूया कसं मला जमेल, मी ट्राय करेल. तर ऑफिसचं मी काम करते आणि त्यानंतर तुम्हाला मी संध्याकाळीच भेटते. तर आपण भेटूया पुढे, तुम्ही आपला व्लॉग असाच कंटिन्यू करा.
तर 5 वाजता वगैरे मी ऑफिसच्या कामामधून थोडासा वेळ काढला आणि मग डाळीचा कुकर लावून दिला, कारण डाळ शिजायला थोडासा वेळ लागतो. आणि तसंच बाजूला मग चहा पण ठेवला, म्हटलं चहा वगैरे घेऊ आणि मग पुढे भरपूर कामं आहेत तर मग त्या कामांना आपण सुरुवात करू. तर आता 5:15 वगैरे वाजलेले आणि माझी लादी क्लिनिंग वगैरे सगळं बाकी होतं. तर चहा घेतला आणि त्यानंतर मग लगेचच लादी क्लीन करायला घेतली. आता माझी सध्या तरी काही लादी रोज क्लीन होत नाही. मी काय करायची की रोज मॉपने लादी पुसून घ्यायची, पण आता सध्या मला वेळ भेटत नाही आहे, त्यामुळे मग जसा वेळ भेटतो तशी मी मॉपने लादी पुसते आणि अगदी 10 मिनटंच लागतात. पूर्वी माझ्याकडे लादी पुसायला बाई होती, पण आता सध्या मला काही तिची गरज वाटली नाही आणि बघूया जर पुढे फ्युचरमध्ये जर मला वाटली गरज तर मी परत एकदा विचार करेल. कारण बाई लावायचं काय होतं की ते त्यांच्या वेळात येतात आणि आपला आणि त्यांच्या वेळेचा काही ताळमेळ बसत नाही, त्यामुळे. आणि आता लादी वगैरे क्लीन झाली, त्यानंतर मग लगेचच पूजा मांडायची होती, म्हणून मग सगळं साहित्य हाताखाली असलं की मग पूजा पण मांडायला बरं पडतं. तर मी सगळं जे काही साहित्य लागणार होतं ते एका ताटामध्ये काढून घेतलेलं. तर नागपंचमीच्या पूजेसाठी आपल्याला हा एक फोटो लागतो आणि याला आमच्याकडे नागनरसोबा असं बोलतात. माझी रांगोळी वगैरे काढून झालेली, त्याचसोबत मी जो फोटो होता तो पण भिंतीला चिटकवलेला आणि जास्त वेळ माझा हा दुर्वा निवडण्यातच गेला, कारण इकडे काय होतं फ्रेश हरळ भेटत नाही, त्यामुळे मग दुर्वा काढायला जास्त वेळ लागतो. एक जुडी बनवायलाच माझा खूप वेळ गेला आणि त्यानंतर ना मी ती दुर्वाची जुडी आणि आघाडा तर याची माळ त्या फोटोला लावत होती, पण तिथे काही सपोर्ट नसल्यामुळे ती काही राहत नव्हती, त्यामुळे म्हटलं चला दुर्वा नको त्यात लावायला, मग फक्त मी आघाड्याची माळ घातली, कारण या पूजेसाठी आघाडा खूप महत्त्वाचा आहे त्यामुळे. आणि त्यानंतर जे काही कापसाचं वस्त्र होतं तर ते मी घातलं. आणि कोणतीही पूजा मांडताना सगळ्यात आधी दीप प्रज्वलन करतात, त्यामुळे मी इथे दिवा लावला, दिव्याची पूजा केली आणि त्यानंतर मग सुपारी ठेवून गणपतीची पूजा केली. तर जी मी दुर्वा बनवली होती तर मग मी ती गणपतीला वाहिली आणि हळद कुंकू लावून छान अशी पूजा करून घेतली.
आता प्रत्येक ठिकाणी ही पूजा करायची काही वेगळ्या पण पद्धती असू शकतात, पण आमच्याकडे जशी करतात तशी मी केली. तरी ते फोटोलाही मी हळद कुंकू आणि अक्षदा वाहिली आणि प्रसादामध्ये ज्वारीच्या लाया, चणे, गूळ, दूध आणि पाणी तर असं मी ठेवलं होतं. आणि अशी साधी सिंपलच मी पूजा करते. तर तुमच्याकडे ही पूजा कशी केली जाते हे पण मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर घरातले देवांची पूजा करून घेतली.
हां, चल म्हण, बाप्पा सुखी ठेवा.
बाप्पा सुखी ठेवा.
कर खाली टोक टेक.
चला तर आता इथे आर्यन्सची पण देवपूजा झाली आहे आणि त्याला ना देवपूजा करायला ॲक्च्युली आवडते. म्हणजे रोजचा दिवा लावायचा असेल तरी पण मग तो जो काही दिवा आहे तर तो त्या निरंजनमध्ये ठेवतो, कारण आम्ही रेडीमेडच तुपाचे दिवे जे आहेत ना तर ते लावत असतो. त्यामुळे मग त्याला तो दिवा ठेवायलाही आवडतो. आणि जर ज्या दिवशी अशी काही स्पेशल पूजा मांडायची असेल तर मग त्या दिवशी तर त्याला खूप जास्त इंटरेस्ट असतो, खूप एक्सायटेड असतो तो आणि अगदी बाजूलाच असतो आणि त्याचे खूप सारे प्रश्न चालू असतात ज्याचे उत्तर कधीकधी आपल्यालाही देता येत नाही. तर पूजा मांडायच्या अगोदर ना मी जे काही थोडाफार स्वयंपाकाची तयारी करून ठेवली होती, तर त्यामध्ये ना माझा डाळीला कट देऊन झाला होता आणि आता इथे माझं साराचं मसाला जो आहे तर त्याचंच प्रिपरेशन चालू होतं. साराचा मसाला मी भाजून घेत होती. तर नागपंचमी ना हा श्रावण महिन्यातील पहिलाच सण आहे, त्यामुळे आमच्याकडे बऱ्याचदा पुरणपोळीच बनवली जाते. त्यामुळे मग म्हटलं चला दुसरं काही बनवण्यापेक्षा मग पुरणपोळी जरा बरी पडते, कारण पुरणपोळीच्या स्वयंपाकात सगळं काही ठरलेलं असतं की हेच बनवायचं आहे. तसं जर बाकीचं जेवण बनवायचं म्हटलं की मग खूप सारे आयटम्स बनवावे लागतात आणि त्यालाही तितकाच वेळ जातो. त्यामुळे मग पुरणपोळी जरा मला बरी वाटते. आमच्याकडे ना नागपंचमीच्या सणाच्या दिवशी काही तळत नाही, म्हणजे भजी, कुरडई, पापडी वगैरे. त्यामुळे मग फक्त पुरणपोळी आणि सारभात बस एवढंच जेवण असतं. त्यामुळे मग जास्त काही स्वयंपाकाला वेळ पण लागत नाही. आणि बऱ्याच भागांमध्ये म्हणजे वेगवेगळ्या प्रथा असतात. काही लोकांकडे कढई, तवा, चाकू ह्या पण गोष्टी वापरत नाही. काही भागांमध्ये तर त्या दिवशी जेवणही बनवलं जात नाही. म्हणजे तुम्ही अगोदरच्या दिवशीच असं काहीतरी बनवून ठेवा की जे दुसऱ्या दिवशी तुम्हाला खाता येईल असं. तर एवढं काही आमच्याकडे नाही आहे, फक्त जे काही तळायचे आयटम्स आहेत तर ते बनवायचे नाही आहे. तर जसं माझं आता इथे डाळीला कट देऊन झाला होता आणि मी कणिक जे आहे ना तर ते पण आधीच भिजवून ठेवलं होतं. कणिक छान भिजलेलं असलं की मग पुरणपोळ्या पण सॉफ्ट येतात आणि पुरणपोळीचं जेवण बनवताना खूप सारा पसारा किचनवर होत असतो. त्यामुळे मग मी मधून मधून क्लीन करत असते, नाहीतर काय होतं की मग डोकंच बंद पडतं की आता काय बनवायचं नेक्स्ट. तर आता इथे माझं मसाला वगैरे बनवून रेडी होता. चला आता साराला फोडणी देते आणि मग तुमच्याशी बोलते.
आता मी साराचा मसाला छान कमी गॅसवरती परतवायला ठेवला आहे आणि तो तोपर्यंत परततोय तोपर्यंत म्हटलं चला पुरण पण आपलं चाळून होईल, कारण आपलं थोडंसं पुरण असतं त्यामुळे मग मसाला परतवायला पण 5-7 मिनिट लागतात आणि मसाला छान परतला की मग साराचा कलर आणि टेस्ट पण छान येते. त्यामुळे म्हटलं चला तेवढ्या वेळेत आपलं पुरण पण इथे चाळून होईल. तर बघा इथे माझं पुरण पण चाळून रेडी होतं. बाजूला भाताचा पण कुकर मी लावलेला. तर पुरणपोळीचा स्वयंपाक असू द्या किंवा मग रोजचा स्वयंपाक असू द्या, आपल्याला खूप जास्त मल्टीटास्किंग व्हावं लागतं, कारण तरच ती कामं वेळेत होतात, नाहीतर मग सगळ्या गोष्टींसाठी खूप जास्त वेळ लागतो. आणि आता मला इथे चॉपिंग बोर्ड क्लीन करून ठेवून द्यायचं होतं, त्यामुळे मग म्हटलं चला लिंबू वगैरे जे काही कट करायचे ते करून घेऊ, म्हणजे मग चॉपिंग बोर्डचं काम संपेल आणि तो क्लीन होऊन त्याच्या जागेवर जाईल. आणि मी काय करते, जेव्हा जेव्हा जेवण बनवत असते ना तर त्याच वेळेस जेवढी काही भांडी होतात तर तेवढी घासून टाकते, त्यामुळे ना मग जास्त काही भांड्यांचा लोड राहत नाही. आणि आता इथे ना पुरणपोळ्या करायला घेतल्या आणि खूप छान पुरणपोळ्या झाल्या होत्या, अगदी मऊ लसलशीत. आणि जो काही येल्लो कलर आला आहे ना, तर मी काय करते, जेव्हा डाळ कुकरला शिजायला लावते तर तेव्हा त्यामध्ये थोडीशी हळद आणि तेल घालते. आणि जेव्हा आपण कणिक भिजवतो तर तेव्हा पण पाण्यामध्ये थोडीशी हळद घालायची, त्यामुळे मग पुरणपोळ्यांना खूप छान येल्लो कलर येतो. तर इथे आता आमच्या प्लेट्स रेडी होत्या. आता त्याच प्लेट्स आम्ही देवांना नैवेद्य म्हणून दाखवल्या आणि त्याच जेवायला घेतल्या, कारण सेपरेट नैवेद्य बनवला की मग परत नंतर त्याचं काय करायचं किंवा तो गाईपर्यंत जातही नाही, बऱ्याचदा असं होतं. त्यामुळे मग जे काही आपली जेवणाची प्लेट आहे तीच आम्ही देवांना दाखवतो आणि त्यानंतर तेच आम्ही जेवायला घेतो. तर आता इतकं छान पुरणपोळीचं जेवण झालं होतं. प्लॅटफॉर्म तुम्ही क्लीन केला होता, पण भांड्यांचा खूप पसारा पडला होता, पण तो ठेवूनही जमणार नव्हता, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला भरपूर कामे असतात आणि किचन क्लीन असेल तर मग दुसऱ्या दिवशी सकाळी स्वयंपाकघरात पण खूप फ्रेश वाटतं. त्यामुळे मग जेवढी काही भांडी होतील ती मी रात्रीच घासून ठेवत असते.
तर आत्ताच इथे माझं आवरून झालं आहे आणि आवरता आवरता मला 10:15 वाजलेत, कारण जेवायला पण 9:15 9:30 झाले होते. आणि काय होतं की ऑफिस आवर्सनंतर सगळ्या गोष्टी आवरायच्या म्हटल्या की मग तेवढा वेळ पण होतो, म्हणजे वेळच पुरत नाही ॲक्च्युली, कारण आपण एकटेच असतो आवरायला. तरी पण हे थोडीफार मदत मला करत असतात, पण तरी पण म्हणजे ज्या काही बारीक सारीक गोष्टी आहेत तर त्या आपल्यालाच बघाव्या लागतात. त्यात आर्यन्सची पण मध्ये मध्ये काहीतरी चालू असतं, त्यामुळे मग त्याला पण सांभाळत सांभाळत आम्हाला हे सगळं मॅनेज करावं लागतं. आणि ऑफिस चालू झालं आहे, त्यामुळे मग दिवसभर तर काहीच करता येत नाही, ऑफिसचीच कामं असतात. आणि सकाळी 10 वाजता लॉग इन असतं, त्यामुळे मग 10पर्यंत म्हणजे घरातलं जे रोजचं काम आहे तर तेच आवरता आवरता कधी 10 वाजतात तेच समजत नाही. त्यामुळे मग ही जी एक्स्ट्राची कामे असतात तर ती काही त्यावेळेत होत नाही. त्यामुळे मग मागच्या वर्षी मी केली होती सकाळी पूजा नागपंचमीची, पण ह्यावेळेस काय मला शक्य झालं नाही, कारण लादी वगैरे क्लीन झाल्याशिवाय आपल्याला पूजा वगैरे घरात करायला नको वाटतं. त्यामुळे मग म्हटलं ठीक आहे, ऑफिस आवर्सनंतर छान आपण लादी वगैरे क्लीन करू आणि त्यानंतर म्हणजे काय आहे ती पूजा मांडू. तर अशी माझी सिम्पल अशी नागपंचमीची पूजा होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की कॉमेंट करून सांगा. आवडला असेल तर प्लीज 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 आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.